पत्राच्या सुरुवातीलाच मनाला चटका लावून जाणारी अशी ही बातमी. नृत्य करत असताना स्टेजवरच एका मुलीचा मृत्यू झालेला आहे. मुंबईतल्या Kandivali मध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. मुख्यमंत्री चषक डान्स स्पर्धेमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. अनिशा शर्मा असं या तेरा वर्षीय मुलीचं नाव होतं. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु त्यापूर्वीच तिचा मृत्यू झालेला आहे. मृत्यूचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. हे दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीने ही तेरा वर्षीय मुलगी जी आहे ती स्टेजवर डान्स करत होती आणि अचानक ही मुलगी खाली कोसळली आणि तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु रुग्णालयात दाखल करण्याआधीच या मुलीचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. हे तीन दृश्य आपण बघतोय. मुलीचा नाचताना अशा पद्धतीनं मृत्यू झाला. उपचारासाठी या मुलीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु हॉस्पिटलमध्ये उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झालेला आहे. हॉस्पिटलच्या बाहेर देखील मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. तिच्या कुटुंबियांना देखील शोक अनावर झालेला आहे, कारण अशा पद्धतीनं आपल्या मुलीला त्यांनी गमावलेलं आहे. स्टेजवर परफॉर्मन्स करत असतानाच त्यांची ही तेरा वर्षाची चिमुरडी मुलगी जी आहे ती मृत्युमुखी पडली. तिच्या मृत्यूचं कारण अद्यापही अस्पष्टच आहे. या घटनेमुळे मात्र हसत खेळत मृत्यूनं या चिमुरडीला कसं आपल्या कवेत ओढलं याचं हे ताजं उदाहरण आपण बघू शकतो. नृत्य करत असताना या मुलीचा स्टेजवरच कोसळून दुर्दैवी अंत झालाय. मुंबईतल्या Kandivali मध्ये मुख्यमंत्री चषक डान्स स्पर्धा सुरू होती आणि या स्पर्धेत ही मुलगी सहभागी झाली होती आणि यावेळेस डान्स करत असताना तिचा मृत्यू झालाय.